नमस्कार, मी akshara patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर आपण पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करून आपण मराठी वाचक वाढविण्यामध्ये आपलं योगदान देऊया. जन्म राजघराण्यात राजकन्या म्हणून मिळाला. राजकन्येचा शब्द झेलण्यासाठी अनेक दासदासी होत्या, पण नशिबाला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. दत्तक पिता कुंतीभोज यांच्या घरी दुर्वास ऋषींचे अतिशय कष्ट घेऊन मनापासून सेवा केली आणि वरदान म्हणून एक मंत्र मिळाला आणि तू वीरांची जननी होशील असा वर देखील मिळाला. पण नशिबाने मात्र एका हाताने दिलेलं सुख दुसऱ्या हाताने मात्र ओरबाडून घेतलं. प्रथम पुत्र कर्ण याला समोर असूनही पुत्र म्हणता येत नव्हतं. क्षणभर छातीशीही कवटाळता आलं नाही. असे एक ना अनेक जन्मभर दुःखाचे कड सोसावे लागले. अशाच कुंतीची ही कथा.
कुंती
कुंती
ही धात्री विचारते आहे, महाराणी तुम्ही एवढ्या उदास का? कोणत्या शब्दात तिला मी सांगू की मी उदास का? किती झंझावाती वळणं घेत आलं आहे माझं आयुष्य. काय हेतू आहे या वळणांचा? कोण फिरवितं माणसाला या चाकोरीतून? कुणाच्या हातात असतात ही सगळी सूत्र? माणूस म्हणजे नियतीनं आपल्या संकेतांच्या कंठबंधनाने जखडून टाकलेलं जनावरच नाही काय? आज मी या राजवाड्याच्या सौंदावर उभी आहे. माझ्या भोवती वैभवानं भरलेला राजवाडा आहे. माझा प्रत्येक शब्द झेलण्यासाठी पावलोपावली तत्पर दासदासी उभे आहेत. सगळं हस्तिनापूर मला राजमाता राजमाता म्हणून माझ्या चरणांवर आदरानं मस्तक ठेवीत आहे. युधिष्ठिरासारखा सालस, भीमासारखा बलवान आणि अर्जुनासारखा लोकप्रिय मुलगा असल्यावर दुःखाचं कारण काय आहे? कुठलीही स्त्रीची जीवनाबद्दलची अपेक्षा यापेक्षा अधिक ती काय असणार? अशा जीवनाचा कोण अभिमान बाळगणार नाही? जगाच्या दृष्टीनं मी आज वैभवाच्या शिखरावरच नाही काय? सुख सुख म्हणतात ते यापेक्षा अधिक काय असतं? पण तसं नाही. केवळ याच बाह्य गोष्टींवर सौख्य अवलंबून असतं असं नाही. मनाचं स्वास्थ्य असेल तरच जीवन सुखी असतं. या एवढ्या वैभवात राजमाता म्हणून राहूनही मला ते मिळालेलं नाही. केवळ एका अनिवार्य घटनेच्या विरूप उंदरानं माझं जीवनाचं राजवस्त्र गेल्या अनेक रात्री कुरतडलं आहे. जेव्हा जेव्हा मी या सौंधावर अशी उभी राहून ते राजवाड्याचं समोरचं भव्य महाद्वार पाहते तेव्हा माझं मन वावटळीत सापडलेल्या वाळक्या पानांसारखं भरकटत भरकटत असंच दूर कुठंतरी उडून जातं. गेल्या चार तपांची प्रवासाची भ्रमंती करून मग देहाच्या पिंजऱ्यात येतं. गेल्या चार तपांचा काळ.
या दीर्घ चार तपात ही कुंती कुंती म्हणून किती दिवस जगली? एकही दिवस नाही. चांगला 50 वर्षाचा काळ, पण किती कृपण आणि चेंगट. या 50 वर्षात त्यानं कुंतीला कुंती म्हणून जगण्यासाठी कधी एकही दिवस दिला नाही. गेली 50 वर्ष माझ्या गळ्यात विविध रंगी निरनिराळ्या गोंडस नावांचे पट्टे घालून कालानं मला नुसतं गरगर फिरवलं आहे. हवं तसं आणि हवं तिकडं. माझ्या मनाच्या भरलेल्या आकाशातून गतजीवनातील आठवणींचा पाऊस अनेक धारांनी कोसळू लागतो. कधी कधी तो एवढा मुसळधार पडतो की त्याच्या संतत माऱ्यानं माझ्या शरीराची आता चाळण तर होणार नाही ना, अशी मला भीती वाटते. काय काय घडलं या चार तपात? छे, सांगण्यासारखं काय आहे त्यात? माझ्यासारख्या क्षत्राणीला तरी ते सांगावं असं कधीही मनापासून वाटत नाही. पण मन हे किती विचित्र असतं. त्याला आवरण्याचा प्रयत्न केला की ते जास्त अनावर होतं. या चार तपात मी तीन सरळ सरळ वेगवेगळ्या कुंतींचं वेगवेगळं जीवन जगले. एकीची दुसरीशी थोडीसुद्धा कुठंही तुलना होत नव्हती. एकीचं दुसरीशी थोडंसुद्धा साम्य नाही. या तीन कुंती भिन्न आहेत. कधी कधी त्या एकमेकांकडं टक लावून पाहतात, अनोळख्यासारखं. एकमेकींना विचारतात, तू कोण? कोण तू? तू ग कोण? या सौंधावर उभं राहिलं की दूरवर गंगा दिसते. तिचं ते वळणदार पात्र पाहिलं की मला मथुरेची आठवण येते. माझ्या बालपणाची आठवण येते. तिथं यमुनेकाठी मथुरेत माझं बालपण गेलं. हो, अक्षरशः गेलंच. तोंडातून एकदा बाहेर पडलेल्या शब्दासारखं ते कधीच परतून माझ्याकडं आलं नाही. त्याच्या स्मृती मात्र अजूनही माझ्या मनावर आहे तशाच कोरलेल्या आहेत. बालपण म्हणजे गोल मोहक गिरक्या. बालपण म्हणजे उंच उंच लाटा. बालपण म्हणजे स्फटिकासारखे शुभ्र धवल रंग. तिथं खोट्या प्रतिष्ठेचे मुखवटे नसतात. तिथं एकमेकांना पाण्यात पाहणारी असूया नसते. भावी आयुष्याचं वाळवंट तुडविताना घायाळ होऊ पाहणाऱ्या जीवासाठी पूर्व तरतूद म्हणून निसर्गानं निर्माण केलेला शीतल पाण्याचा तो एक चषक असतो. आजही मला माझं मथुरेतलं ते बालपण आठवलं की वाटतं, कशाला मी मोठी झाले? कशाला महाराज शत्रुघ्नांच्या त्या पुण्यवान नगराबाहेर पडले? मथुरातल्या त्या राजवाड्यासमोर उद्यानातल्या फुलपाखरामागं धावणारी पृथा, यमुनेतल्या पाण्याशी खेळणारी पृथा, सूर्यदेवांना अर्पण करण्यासाठी बकुळ फुलांची माला गुंफणारी पृथा, किती निरामय आणि निरागस होती ही पृथा. पृथा, होय पृथाच. लहानपणी मी मथुरेत पृथा म्हणून वाढले. माझ्या प्रेमळ पित्याच्या मथुरेचा राजा शूरसेन यांच्या मायेच्या सावलीत. कष्टाचा किंवा दुःखाचा कधी एक प्रसंगही मजवर आला नाही.
नावाप्रमाणेच ते शूर होते. बाहुबलानं आणि मनाच्या खंबीर निर्धारानं यदुवंशाचं भूषण होते ते. मला त्यांचा नेहमीच अभिमान वाटतो. त्यांच्या स्मृतीनं राजवाड्याच्या तटासारखी त्यांची भव्य मूर्ती डोळ्यासमोर उभी राहते. त्यांनी माझा कोणता हट्ट पुरविला नव्हता. एकदा तर मला स्पष्ट आठवतं, मी त्यांच्याजवळ मला एक धनुष्य द्या असा विचित्र आग्रह धरला. त्यांना आश्चर्य वाटलं. ते म्हणाले, मुलीला धनुष्य काय कामाचं पृथे? मुलींनी फुलं मागावीत, सोन्याचे अलंकार मागावेत. पण त्याचं मी काहीच ऐकून घेतलं नाही. शेवटी त्यांनी निरुपायानं मला एक धनुष्य आणून दिलं. आकाशातल्या लुकलुकणाऱ्या तारका जरी त्यावेळी कुणी माझ्या हातात सागरगोटे म्हणून ठेवल्या असत्या तरी सुद्धा मी माझ्या हातातील ते धनुष्य त्याला दिलं नसतं. ते हातात पडताच मी उड्या मारीतच राजवाड्यासमोरच्या उद्यानात गेले. किती वेळ मग मी या झाडावर त्या झाडावर असे उगीच बाण सोडीत बसले होते. पण बकुळीच्या झाडावर बसलेली एक पत्ररत पक्षीण मला सारखी सतावत होती. ती एकसारखी ओरडत होती. त्यामुळं माझं लक्ष तिच्या ओरडण्याकडं जात होतं. बाण नीटपणे सुटत नव्हते. मला तिचा अतिशय राग आला होता. माझ्या मनात एक मजेदार विचार त्यावेळी चमकून गेला. अचूकपणे मला जर हवा तसा बाण सोडता आला असता तर एक बाण त्या पत्ररत पक्षिणीच्या चोचीत मारून मी तिचं ओरडणं बंद केलं असतं. धन्यवाद.